हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी पुन्हा एकदा तुमच्यासोबत नवीन अशी रेसिपी शेअर करणार आहे. मालवणी पद्धतीने चिकनची ग्रेव्ही कशी बनवतात तर हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता सुरुवात करू आपण रेसिपी बनवायला. तर इथे हे सगळं सामग्री घेतलेलं आहे. इथे घेतलेलं आहे मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे किसून. त्यानंतर इथे घेतलेलं आहे एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून. कोथिंबीर घ्यायची, त्यानंतर अद्रक आणि लसूण घ्यायचे आणि इथे घेतलेले आहेत मीडियम आकाराचे चार ते पाच असे कांदे घ्यायचे कट करून. तर आता आपण हे वाटणासाठी काढलेलं सगळं साहित्य आहे. तर आता इकडे आपण एका साईडला त गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर तव्यामध्ये हे वाटण आपण भाजून घेणार आहे. तुम्ही कढईमध्ये घेतलात तरी चालेल. तर तव्यामध्ये मोस्टली मला म्हणजे सवय झाली आहे तर तव्यावर भाजायची. तर इथे कांदा आणि इथे इथे घेतलेले आहे कांदा आणि अद्रक लसूण जे घेतलेलं आहे तर ते थोडंसं तेल टाकून मी गॅ गॅसची फ्लेम थोडी हाय करून भाजून घेणार आहे इकडे. आणि हे इकडे आता एक किलो घेतलेलं आहे चिकन. तर इथे आता साफ करून घेतोय संकेत. तर इथे माझं बघता बघता वाटण इथे भाजून झालेलं आहे आणि सुकं खोबरं आता भाजायला घेतलेलं आहे. आणि इथे घेतलेले आहे सगळे गरम मसाले. ह्याचं जर तुम्हाला डिटेल्स सगळे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तुम्ही नक्की चेक करा किती काय काय प्रमाण घेतलेलं होतं मी. आणि इकडे आपलं चिकन असं फ्रेश पूर्ण साफ झालेलं आहे, धुवून घेतलं स्वच्छ असं. आणि इकडे गरम मसाले आता भाजून घेतील. एक एक करून सगळं गरम मसाले भाजून घ्यायचे, सगळं वाटण भाजून घ्यायचं. आणि चिकन पण आपल्या इकडे साफ झालेलं आहे, पूर्ण असं स्वच्छ असं मस्त धुवून घेतलं. त्यामध्ये टाकून घेणार आहे आपला मालवणी लाल मसाला. तर तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार तिखट तुम्हाला कितपत आवडतं त्या प्रमाणानुसार तुम्ही मालवणी मसाला टाका. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो मसाला तुम्ही टाका. त्यानंतर आपण इथे टाकून घेणार आहेत एक चमचा हळद. तर आता आपण हळद टाकून घेणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर टाकणार आहेत आपण इथं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. थोडं पहिल्यांदा कमी टाका मीठ आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार मीठ टाकू शकता. तर इथे आता घेणार आहे अद्रक लसूणची पेस्ट पण तुम्ही टाकू शकतात किंवा तुमच्याकडे गरम मसाला असेल तर गरम मसाला पण टाकू शकतात. तर आपण गरम मसाला हे वाटणामध्येच घेतलेला आहे, तर तुम्ही बघितलात. आता मी गरम मसाला भाजून घेतला तर तो होता. आणि इथे घेतलेली आहे मी इथे अद्रक लसूणची पेस्ट टाकून हे सगळे मसाले आहेत ते मी चिकनला लावून घेणार आहे. आणि ह्याच्यातले थोडेसे पीस काढून मी इथे ह्याचा रस्सा पण बनवणार आहे. आणि त्यानंतर इथे त्यानंतर इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि तुम्ही चिकन अर्धा तास ठेवून द्यायचं मसाले सगळे लावल्यानंतर. आणि कढई चांगली गरम झाली की त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे तेल टाकायचं. तर इथे मोठी अशी तेलाची पळी असते ना, तर ती अशी दोन पळी तेल टाकलं आहे. आणि मालवणी पद्धतीने कसं चिकन बनवतात तर ही इझी इझी आहे रेसिपी, नक्की तुम्ही ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. तर आणि ह्या आधी मी मालवणी पद्धतीने खूप साऱ्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा. आणि इथे घेतलेला आहे मीडियम आकाराचा एक असा कांदा कट केला आणि तो आता तेलामध्ये आपण फोडणी देणार आहे. तर चांगला असा कांदा पहिल्यांदा परतून घ्यायचा. त्यानंतर इथे कढीपत्ता पण घेतलेला आहे, कढीपत्ता पण घ्यायचा, कांदा पण घ्यायचा. कांदा चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचा आणि नंतर आपण जे बाकीचे मसाले वगैरे घेतलेले आहेत तर ते पण घालून घ्यायचे त्याच्यामध्ये. गॅसची फ्लेम थोडी मीडियमच अशी ठेवायची सगळं मसाले भाजेपर्यंत आणि कांदा मस्त असा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. फ्राय केल्यानंतर जो कढीपत्ता आहे तो पण आपण आता तेलामध्ये घालून घेऊ, म्हणजे त्याला पण फोडणी देऊ कढीपत्त्याला. तर असं हे मालवणी पद्धतीने खूप इझी आहे रेसिपी. आणि ह्या आधी खूप सारे रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत. एका आपली मालवणी चिक मालवणी पद्धतीने मी चिकनचा रस्सा कसा बनवला होता एक किलोचा, त्याचे आपले अठराशे अठरा के व्ह्यूज झालेले आहेत, ते तुम्ही नक्की चेक करा जाऊन, ती रेसिपी पण तुम्ही नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि अठरा के आपले त्यावेळेला तो खूप व्हायरल असा व्हिडिओ गेला होता, अठरा के त्याला कंप्लीट झालेले आहेत त्या व्हिडिओला. आणि आपली लवकरच फॅमिली आपली टू केची कंप्लीट झालेली आहे, तर त्याबद्दल खूप खूप सर्वांचे धन्यवाद. आणि इथे घेतलेला आहे मी मालवणी मसाला घेतलेला आहे, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर इथे हा मालवणी मसाला घेतलेला आहे. तर तिखट तुम्हाला किती आवडते त्यानुसार तुम्ही मसाला टाकून घ्या. तर इथे मी मोठे असे तीन चमचे टाकून घेतलेले आहेत, चार चमचे आता बघताय तुम्ही, म्हणजे कितपत तुम्हाला असं कसं वाटण टाकल्यानंतर थोडंसं आपलं तिखटपणा कमी होतो, त्यासाठी मी आधीच वाटण टाक वाट तेलामध्ये इथे लाल मसाला टाकून घेतला आणि चांगला असा मस्त ढवळून घ्यायचा. कारण की गॅसची फ्लेम तुम्ही ज्यावेळेला कधी मसाले टाकतात आता तेलामध्ये कोणतीही फोडणी असो तर त्यामध्ये मसाले टाकताना गॅसची फ्लेम ही पहिल्यांदा स्लो करून घ्यायची, म्हणजे कसं जे मसाले असतात ना तर तेलामध्ये ते जळणार नाही त्यासाठी. आणि हे इथे घेतलेलं आहे एक किलो असं मस्त असं चिकन बारीक करून पूर्ण असं त्याला सगळे मसाले लावून घेतलेले आहेत. तर तुम्ही दही लावलात तरीही चालेल, तर मी काय दही लावलेलं नाही आहे. तर तर इथे मी सगळे मसाले लावून घेतलेले होते. त्यानंतर फोडणी आता इथे मस्त अशी फोडणी द्यायची. गॅसची फ्लेम मी थोडी स्लो केलेली आहे आणि हे सगळं असं मस्त एकत्र करून घ्यायचं मिश्रण, म्हणजे सगळे पूर्ण मसाल्यांना ते तेलातला जो एक एक मसाला आहे तो सगळ्या त्या फोडीला लागला पाहिजे, चिकनच्या पीसला लागला पाहिजे, त्यासाठी असं मस्त असं ढवळून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून देणार आहे, तुम्ही बघतायत आता. आणि गॅसची फ्लेम थोडी स्लो ठेवायची, कारण की कसं सगळे मसाले असतात ते जास्त जळायला नाही पाहिजे त्यासाठी. आणि हे इथे मी आता मस्त असं झाकण ठेवून देते. पाच ते दहा मिनिटानंतर आपण परत झाकण खोलून देणार आहे आणि बघणार आहे की म्हणजे थोडं वाफेवरती पहिल्यांदा शिजवून द्यायचं, म्हणजे कोणते चिकनचे प्रकार असतात ना ते, ते पहिल्यांदा वाफेवरती थोडं शिजवल्यानंतर त्याची टेस्ट खूप भारी लागते. आणि हे इथे पहिल्यांदा असं दहा ते पाच ते दहा मिनिटासाठी तुम्ही वाफेवर ठेवून द्या.
आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ओतणार आहे, तिथे गरम पाणी केलेलं होतं मी, तर गरम पाणी चिकनचा कोणताही पदार्थ तुम्ही करत असाल ना तर तुम्ही गरम पाण्याचा उपयोग करा, म्हणजे कसं टी चिकन जे असतं ना ते खूप टेस्टी लागतं आणि त्याची म्हणजे त्याची चव खूप वेगळी येते आणि कसं शिजतं पण पटकन. तर हे इथे असं मस्त असं एक किलो चिकन आपण ग्रेव्ही ग्रेव्ही कशी बनवतो म्हणजे तुम्ही चपातीसोबत खाऊ शकतात किंवा वडे आपण वडे बनवतो त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकतात किंवा भाकरीसोबत. तर आता मी चपाती बनवलेली आहेत, तर ते चपातीसोबत आम्ही खाणार आहे. आज आहे संडे, तर संडेचा असं मस्त असं चिकनचा इथे बेत आहे आमच्याकडे. आणि परत असं झाकण ठेवून देते दहा मिनटासाठी. आणि हे इथे वाटण आता मस्त थंड झालेलं आहे. तर आता हे वाटण थंड झालेलं आहे ते तर मिक्सरच्या भांड्यामधून आता ह्याची बारीक अशी स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची. आणि हे वाटणाचं प्रमाण मी जे सांगितलं आहे तुम्हाला त्याच पद्धतीने घ्या, म्हणजे कसं मालवणी पद्धतीने जे चिकन असतो ना, चिकन ग्रेव्ही बनवलेली आहे ही, तर ती खूप सुंदर अशी टेस्ट येते. आणि इथे असं हे वाटण मी बारीक करून घेते. ह्या आधी मी खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही बघितलेच असणार. पण जो आपला जो व्हायरल व्हिडिओ झाला होता, अठरा के कंप्लीट झालेले त्या व्हिडिओला, मालवणी पद्धतीने रस्सा कसा बनवतात, तर हे मी ते त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे, ते तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि इथे आपली मस्त अशी पेस्ट बनवून झालेली आहे, वाटणं वाटण झालेलं आहे रेडी. तर आता आपण हे तिकडे एका साईडला फोडणीला दिलेलं आहे, तर ते दहा मिनटासाठी आपण त्याच्यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे. तर दहा मिनटानंतर परत आता आपण इथे झाकण खोलून घेणार आहे. आणि तुम्ही आता बघतायत आतमध्ये मस्त अशी उकळी आलेली आहे. आणि आपलं चिकन आता चिकनला कसं जास्त वेळ लागत नाही शिजायला, तर त्यामुळे कसं पटकन असं शिजून जाणार आता चिकन. आणि आणि वास तर एवढा भारी येतोय ना. गरम मसाले असे खडे मसाले टाकून घ्यायचे, म्हणजे ज्यावेळेला आपण वाटण करतो ना तर ते गरम मसाला न वापरता, काय काय जण गरम मसाला पण वापरतात, पण असे खडे मसालेचं वाटणामध्ये टाकले ना तर खूप भारी लागते टेस्ट. आणि असं चिकन सर्वांना खूप आवडतं. आणि हे इकडे आहे संकेत बनवणार आहे pandhara rassa, तर ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे. तर त्याचे जे पीस उरलेले आहे तर त्याचा मी नंतर रस्सा बनवून घेणार आहे. पांढऱ्या रेसिपी पांढऱ्या रस्साची रेसिपी पण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर ती पण तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि हे इथे मस्त असं वाटण झालेलं आहे, तर आता वाटण मी थोडं थोडं करून टाकून घेते. आता काय काय जणं बोलतील की वरतून वाटण कसं टाकतात, म्हणजे काय काय जणं फोडणीला देतात, तर ज्या वेळेला आपण विदाऊट म्हणजे भाजता जर वाटण तयार केलेलं असेल ना तर ते पहिल्यांदा तेलामध्ये भाजून घ्यायचं. तर हे तुम्ही असं वरतून टाकलात तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आणि तुम्हाला कितपत जर जास्त घट्ट आवडत असेल तर घट्ट बनवा, किंवा नॉर्मल तुम्हाला थोडंसं कमी घट्ट आवडत असेल तर त्या पद्धतीने बनवा. तर मग हे मालवणी पद्धतीने मी बनवते आहे, तर त्यामुळे मला वाटण हे जास्त लागणारच आहे, तर ते मी असं बनवणार आहे. थोडं थोडं घालून मी थोडं मिक्स करून घेणार.
त्यानंतर म्हणजे क्वांटिटी बघणार किती प्रमाणात किती थिकनेस त्याचा कसं झालेलं आहे, म्हणजे जास्त घट्ट झालेलं आहे किंवा पातळ झालेलं आहे. तर थोडंसं पहिल्यांदा मी इथे ढवळून घेणार, थोडं थोडं वाटण टाकून असं बघून घेते की ह्याचं किती प्रमाण आहे ते. आणि त्यानंतर थोडं थोडं असं वाटण घालून घेणार मी त्याच्यामध्ये. आणि हे वाटण आहे ते मी थोडंसं रश्श्यासाठी पण वापरणार आहे आणि हे चिकन सुक्का आपण ग्रेव्ही बनवणार आहे तर त्याच्यासाठी पण वापरणार आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, खूप भारी लागते. मालवणी पद्धतीने चिकन एकदम भारी टेस्ट येते, तर तुम्ही नक्की अशी ट्राय करा. आणि अशी चांगली अशी उकळी येऊ द्यायचं. त्यानंतर थोडंसं असं चवीनुसार मीठ टाकायचं, कारण की आधी पण आपण मीठ टाकलेलं आहे, हे आता मसाल्यात पण लागलं पाहिजे. तर ह्यासाठी मी आता याच्यामध्ये मीठ टाकून घेते आणि कसं वरतून परत आता झाकण ठेवून देणार आहे. म्हणजे थोडं दहा ते पंधरा मिनटासाठी थोडं थोड्या वेळानंतर आपण झाकण ठेवून द्यायचं. म्हणजे कसं झाकण प्रॉपर झाकण लावून शिजवलं ना वाटण की ते चांगलं शिजते त्यासाठी. आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की करून बघा, एकदम भारी आणि ऑथेंटिक असं आपलं मालवणी पद्धतीने चिकन सुक्का तर आहे. इझी आहे रेसिपी, काय एवढं प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे कसं जास्त काय सामग्री आपण वापरायची, जे घरात अवेलेबल आहे त्याच्यापासूनच आपण बनवलेलं असं मालवणी चिकन स चिकन ग्रेव्ही अशी आहे. तर त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटानंतर परत आपण झाकण खोलून बघणार आहे. तर चांगली अशी मस्त उकळी आलेली आहे. स्लो गॅसवरती ठेवलेलं आहे याच्यासाठी की चांगलं असं शिजेल ह्यामध्ये. आणि ते वरती झाकणाला लागलेलं आहे ना, त्यामध्ये मी थोडंसं असं धुवून घेणार, म्हणजे ते झाकणमध्ये जे चिटकलेलं आहे तर ते पाणीमध्ये ओतून घेतलं चिकनमध्येच, म्हणजे कसं कुठे काही खराब होऊ नये म्हणून. आणि गरम पाण्याचा वापर केलात ना तर एकदम चिकन कसं परफेक्ट शिजते आणि त्याची टेस्ट पण वेगळी लागते. आणि हे असं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ह्या आधी आपल्या चॅनलवरती लसुणी चिकन, त्यानंतर चिकनचा रस्सा, असे भरपूरसे चिकनचे रेसिपी शेअर केलेले आहेत. तर एकतर तुम्हाला आता सांगितलं की अठरा के आपल्या व्हिडिओला त्या कंप्लीट झालेले आणि हे इथे बाजूला असं झालेलं आहे, आपला chikan rassa पण झालेला आहे एका बाजूला आणि एका बाजूला चिकनची ग्रेव्ही, ग्रेव्ही पद्धतीने चिकन पण हे इकडे शिजते आहे. तर अशी आज आहे संडेला मस्त असं मेनू. आणि बघतायत तुम्ही थोडं थोडं आता याच्यातलं पाणी कमी झालेलं आहे, म्हणजे तुम्ही आता भाकरीसोबत खाऊ शकता ह्या हिशोबाने आता तिथे झालेलं आहे. म्हणजे वा थोडं थोडं पाणी कमी करून द्यायचं, म्हणजे जे आपण ग्रेव्ही कसं आता बनवणार, ग्रेव्ही पद्धतीने थोडंसं कमी होऊ द्यायचं. म्हणजे आधी जास्त पाणी टाकून घेतलं ह्यासाठी, कारण की चांगलं चिकन शिजायला पाहिजे, त्यामुळे मी थोडंसं जास्त वाटणाचं पाणी टाकलेलं आहे. आणि हे असं मस्त असं इथे वाट झालेलं आहे चिकन. आणि नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडली असणार.
आणि आता इथे मी बघताय तुम्ही मस्त असं मालवणी पद्धतीने चिकन ग्रेव्हीची रेसिपी रेडी झालेली आहे. आणि इथे मी आता गॅस बंद करून घेते, म्हणजे कसं नंतर थोड्या वेळानंतर थंड झालं ना की तर ह्याचं वाटण आहे ते थोडं ग्रेव्ही आहे ती कमी होणार, म्हणजे कसं घट्ट होत जाईल. त्यामुळे इथे गॅस बंद करून घेतला. आणि इथे आपलं मस्त असं चिकनचं चिकनचा रस्सा पण आता इथे उकळी येतोय, तर तो पण होत आलेला आहे. आणि इथे मस्त अशी चिकनची ग्रेव्ही मालवणी पद्धतीने चिकनची ग्रेव्ही कशी बनवतात तर ह्याची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असणार. आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण क्लिक करा. तर इथे मस्त असं चिकन झालेलं आहे. आणि मंथनला माझ्या चिकन खूप आवडते, कधी कधी खातो, मूड असेल तर खातो, कधी कधी मूड असेल तर खातो, नाही तर मग नाही खात. आणि त्यामुळे आणि आपली फॅमिली यूट्यूब फॅमिली आपली टू केची झालेली आहे, त्याबद्दल सर्वांची मनापासून मी आभारी आहे. आणि इथे असं मस्त असं आपला चिकनचा ग्रेव्ही चिकन रेडी झालेला आहे. तर एकदम ऑथेंटिक पद्धतीने मी बनवलेला आहे. तर ती रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असणार. आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अजून पण तुम्ही आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर बेल तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण क्लिक करा, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते व्हिडिओ तुम्ही लवकरात लवकर बघू शकाल. तर आता इथे मस्त अशी डिश घेतलेली आहे. तर आता त्याच्यामध्ये मी असं मस्त असं आपण चिकन सुक्का डेकोरेट करून घेणार आहे. बघताय तुम्ही मस्त असं. आणि गॅस बंद केल्यानंतर कसं त्याच्यातलं पाणी थोडंसं आटलेलं आहे, म्हणजे ग्रेव्ही आहे ती थोडीशी घट्ट झालेली आहे. तर ही अशी मालवणी पद्धतीने ग्रेव्ही बनवली जाते. तर ती आपण वड्यांसोबत पण खाऊ शकतो, जे आपण मालवणी वडे बोलतो ना तर त्याच्यासोबत पण खाऊ शकतो. भाकरीसोबत खा तुम्ही किंवा चपातीसोबत खा, किंवा जे डोसे आम्ही बनवतो मालवणी पद्धतीने, जे आंबोळ्या आपण तुम्ही काही काही जण आंबोळ्या बोलतात, आम्ही डोसे बोलतो, तर त्याच्यासोबत पण तुम्ही खाऊ शकता. तर मस्त असा आजचा मेनू होता. आणि इथे मस्त असं मी आता डेकोरेट केलेलं आहे चिकन ग्रेव्ही मालवणी पद्धतीने. त्यानंतर आता आपण इथे मस्त असं जेवण करून घेणार आहे. तर जेवणासाठी मी आज काय काय बनवलेलं आहे तर हे पण मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की आपल्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथे वा घेतलेला आहे pandhara rassa बनवलेला आहे. त्यानंतर इथे बनवलेला आहे आपला लाल मालवणी पद्धतीने रस्सा. त्यानंतर इथे चिकन ग्रेव्ही आपल्या मालवणी पद्धतीने चपाती, मस्त असं सलाड बरोबर आता सर्व करणार आहे. आणि ल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.